नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
राहुरी उंबरी कांदा बाजारपेठ कॅम्प केम दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर. बाजारपेठ कॅम्प केम दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव लाल कांदा बाजारपेठ कॅम्प केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणचाळीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव लाल कांदा बाजारपेठ कॅम्प केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सदोतीस रुपये क्विंटल. कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प केम दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कॅम्प केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आतापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.